देशात प्रचंड राज्यात कर्ज करून ठेवलं, आपल्याला या सरकारनं गांजरच दाखवलं.
कर्जमाफी तर झालीच नाही, उलट महागाई वाढली. शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी केली टीका. महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प झाला, पण त्यातून शेतकऱ्यांची निराशा झाल्याचे कराळे मास्तरांनी म्हटले आहे. निवडणुकीत कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले, पण निवडणूक झाली आणि हे आश्वासन हवेतच विरले आहे. कर्जमाफी तर मिळालीच नाही, या उलट शेतीसाठी लागणारे बी बियाणे, साहित्य व फवारण्या महाग झाले आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढत असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी केली आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात निव्वळ सरकारनं गाजर दाखवायचं काम केलं. इलेक्शनच्या अगोदर देऊळगाव राजाने देवेंद्र फडणवीसांचं भाषण आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. आता हे सरकार शेतकऱ्याच्या उरावर बसलं, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं नाव या बजेटमध्ये घेतलं नाही. त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना होती, ती बंद करण्याच्या कगारवर यांना आणून ठेवली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या बजेटमध्ये ठीक आहे शेतकऱ्याले त्या निवडणुकीच्या ह्याच्यात सांगितलं होतं काय आम्ही सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ, सहा तो सोडा शेतकऱ्याला त्या मालाचा हमी भाव सुद्धा भेटून नाही राहिला. असे अनेक मुद्दे आहेत जे शासनानं आपल्या म्हणजे या बीजेपीच्या या आणि शिवसेना ठीक आहे एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गटांची राष्ट्रवादी यांनी जे सरकार स्थापन केलं, यांनी खूप मोठमोठाले आश्वासनं लोकांना दिले. त्याच्यातले एक मोठं आश्वासन म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची घोषणा केली होती, ती एकवीसशे तर नाहीच, उलट त्या लाडक्या बहिणीतले पैसे काढले आणि महाराष्ट्रातल्या चार लाख कॉन्ट्रॅक्टरचे जवळपास नव्वद ठीक आहे नव्वद हजार करोड रुपये जवळपास थकीत आहे. तर हे पैसे शासनाने का बरं दिले नाही? तिजोरी पूर्ण गड्ड्यात आहे का? पूर्ण पैसा हा डायव्हर्ट लाडक्या बहिणीकडे गेला का? असे अनेक प्रश्न आहे. आणि शेतकऱ्याचा कर्जमाफीचा हा मोठा मुद्दा आहे. ठीक आहे. आता आजच्या पेपरला आहे का बीटी बियाण्याचे भाव वीस टक्क्यानं वाढणार. जर बीटी बियाण्याची बॅग हजार रुपयाची होती असेल होती असेल तर ती आता बाराशे रुपयाला भेटणार. खताचे भाव वाढून राहिले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढून राहिले, नांगरटीचे, कल्टिवेटरचे, रोटावेटरचे भाव वाढून राहिले, पण शेतकऱ्याच्या मालाचे भाव नाही वाढून राहिले. ठीक आहे. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचून नाही राहिल्या आणि पोहोचल्या तर अर्धी योजना भेटते, अर्धी भेटत नाही. घरकुलचे अनेक लोकांचे पैसे पेंडिंग आहे. ठीक आहे. सिंचनाच्या बाबतीतला अनेक अनुशेष शिल्लक आहे. तर तो या अर्थसंकल्पात काहीही शासनानं लोकांना दिलं नाही. उलट ज्या योजना आहेत त्याच्यात कटौती करून ठीक आहे कसं मॅनेज करता येईल असा कार्यक्रम केला. याचा अर्थ देशात प्रचंड राज्यात कर्ज करून ठेवलं आणि कर्ज करून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन मतदान घेतलं. आता त्याच लाडक्या बहिणीच्या ठीक आहे तोंडाला पैशाचे पानं पुसण्याचं काम आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पैसा पैशाचे पानं पुसण्याचं काम या सरकारनं केलं आहे. त्याच्यामुळे अर्थसंकल्पातून आपल्याला या सरकारनं गांजरच दाखवलं.